आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नागपूर येथील शपथविधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा ओबीसींचा चेहरा असलेले ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात डावलल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे येवल्यातील पदाधिकारी तथा भुजबळ समर्थक चांगलेच आक्रमक झाले असून संपर्क कार्यालय येवला येथे "भुजबळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा देत जर भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिले नाही तर येवल्यावरील सर्व 500 पदाधिकारी राजीनामा देणार असल्याची घोषणा येवला तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छगन भुजबळ संपर्क कार्यालय या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना दिले.
काल नागपूरमध्ये जो मंत्रिमंडळ विस्तार झाला, त्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आदरणीय साहेबांना डावलण्यात आलं. त्याचा आम्ही राष्ट्रवादी युवकच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जर हा अन्याय लवकरात लवकर पक्षाच्या वतीने दूर झाला नाही तर आम्ही राष्ट्रवादी युवकच्या वतीने सर्व पदाधिकारी वरिष्ठांशी बोलून राजीनामे देणार आहोत.
आज आम्ही भुजबळ साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो अजितदादांना विनंती करतो की आज आम्ही सर्व युवक असू व शहरातले पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, आज आम्ही 500 जण जाऊन जिल्हा अध्यक्षांना भेटून त्यांना विचारणार आहे की काय ह्यो अन्याय दूर होणार आहे का नाही, नाही तर आज आम्ही राजीनामे देण्यास तयार आहे.
काल ह्या नागपूर येथे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्या विस्तारामध्ये ज्येष्ठ नेते, या राज्याचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय भुजबळ साहेब यांचा त्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला नाही. आमच्या सगळ्या मतदारवासियांना, त्याचप्रमाणे nashik जिल्ह्याला एक अपेक्षा होती का भुजबळ साहेबांचा या मंत्रिमंडळामध्ये समावेश काय, कारण गेली 5 टर्मपासून ह्या तालुक्यात भुजबळ साहेब हे आमदार म्हणून निवडून आलेले आणि ह्या राज्यात अनेक मंत्रिपदं भूषवलेले असे सिनियर नेते पक्षामध्ये, परंतु त्यांना काल डावलण्यात आलं. याचं कारण आम्हाला समजू शकलं नाही. आमच्या आदरणीय अजितदादांना विनंती का साहेबांना जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा आणि लवकरात लवकर हा झालेला अन्याय दूर करावा, अन्यथा आम्हाला पक्ष म्हणून, पक्षाचे अध्यक्ष, संघटन म्हणून वेगळा निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नये, एवढीच विनंती पक्षाला करतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.